सुरेश केसरकर ईगल फाउंडेशनच्या वतीनं राज्यस्तरीय गरुड झेप पुरस्कारानं सन्मानित. सामाजिक क्षेत्रातील दैदिप्यमान कामगिरीबद्दल सुरेश केसरकर यांना ईगल फाउंडेशनच्या वतीनं राज्यस्तरीय गरुड झेप पुरस्कार 2024 आमदार रामहरी रुपनवर यांच्या हस्ते तसेच DY Patil शिक्षण समूहाचे विश्वस्त सूर्यकांत तोडकर, ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव ॲडव्होकेट चिमण डांगे, पणन विभागाचे उपायुक्त सुभाष घुले, समाज कल्याण विभाग पुणेच्या उपायुक्त निशादेवी बंडगर, संस्थेचे अध्यक्ष विलासराव कोळेकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत आष्टा, तालुका वाळवा येथील अण्णासाहेब डांगे इन्स्टिट्यूटमध्ये पार पडलेल्या शानदार सोहळ्यात हा प्रदान करण्यात आला. आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो या उदात्त हेतून सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, आस्थापना तसेच समाजातील वंचित व उपेक्षित घटकांप्रती सातत्यानं भरीव कार्य करीत असल्यामुळं सुरेश केसरकर त्यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. सुरेश केसरकर हे औद्योगिक क्षेत्रात स्वतःची नोकरी सांभाळून शासनाच्या विविध योजना व उपक्रमांचा लाभ समाजातील सर्व घटकांना मिळावा यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडत आहेत. विविध संस्था, संघटना तसेच ट्रस्टच्या माध्यमातून तसेच The Federation of Organ and Body Donation यांच्या वतीनं अवयवदान व देहदान चळवळ गतिमान होण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतात. देशातील ज्येष्ठ नागरिकांच्या समस्यांचे निराकरण व्हावं, त्यांना वृद्धापकाळात सन्मानानं जगता यावं याकरिता सातत्यानं जिल्हा, राज्य व देश पातळीवर पाठपुरावा करीत असतात. सुरेश केसरकर हे कोल्हापूर जिल्ह्यात विविध क्षेत्रात कार्यरत असणारे अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. ते राज्य व देश पातळीवरील विविध शासकीय कमिटीवरती कार्यरत आहेत. त्यांना हा मानाचा पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल समाजातील सर्व स्तरातून त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे.